मित्रांनो, दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हानंतर एखाद्या अंकाची किंवा अंकाच्या गटाची जर सारखी सारखी विशिष्ट क्रमाने आवृत्ती होत असेल तर त्याला आपण avarti dashansh apurnank म्हणतो. मग avarti dashansh apurnank नेमका कसा तयार होतो पहा. आता समजा शून्य पॉईंट याच्यानंतर तेवीस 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 हा सारखा येताना दिसतो, मग याला आपण शून्य पॉईंट तेवीस या तेवीसच्या डोक्यावर आडवी रेष असं दाखवू शकतो. ही आडवी रेष म्हणजे तेवीसची पॉईंट नंतर आवृत्ती दाखवते. मग याचं रूपांतर जर आपल्याला व्यवहारी अपूर्णांकामध्ये करायचं असेल, व्यवहारी अपूर्णांक म्हणजे अंश आणि छेदाच्या स्वरूपात करायचं असेल तर काय करावं लागेल? एकदम सिंपल आहे. पॉईंट नंतरच्या ज्या भागाची आवृत्ती आहे तो अंशामध्ये लिहा, त्याच्यानंतर जितक्या अंकांची आवृत्ती होते तितक्या वेळा नऊ छेदामध्ये लिहून टाका. तसंच दोन पॉईंट चोपन्न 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 या ठिकाणी चोपन्नची आवृत्ती होते म्हणून दोन पॉईंट चोपन्नच्या डोक्यावर आडवी रेष. या ठिकाणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करण्यासाठी काय करायचं, दोन हा पूर्णांक आहे पुढे लिहून घ्या, चोपन्न पॉईंट नंतरचा भाग अंशात लिहून घ्या आणि दोन अंकांची आवृत्ती म्हणून दोन वेळा नऊ लिहून घ्या. इथं भाग जातो, भाग देऊन टाका. नऊ सक चोपन्न, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, अकरा दुने बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस भागिले अकरा हे याचं रूपांतर झालं. ह्या खालच्या संख्येचं रूपांतर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की करून सांगायचं आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.